28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथीनिमित्त त्यांनी केलेले कार्य.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी दरवर्षी नोव्हेंबर 28 रोजी साजरी केली जाते. 1890 साली याच दिवशी पुणे येथे त्यांचे निधन झाले. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या अमूल्य कार्याचे आणि विचारांचे स्मरण केले जाते. महात्मा फुले यांच्या कार्याचा वारसा. महात्मा फुले हे 19व्या शतकातील एक महान समाजसुधारक, विचारवंत आणि लेखक होते. त्यांचे कार्य प्रामुख्याने खालील क्षेत्रांत होते. स्त्री शिक्षण. त्यांनी आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी 1848मध्ये पुणे येथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, जो भारतीय स्त्री शिक्षणाचा पाया ठरला. शोषित व बहुजन समाजाचे उत्थान. त्यांनी जातीय भेदभावाला आणि अस्पृश्यतेला विरोध केला. निम्न जातीच्या लोकांसाठी त्यांनी आपल्या घरातील पाण्याची विहीर खुली केली. सत्यशोधक समाज. 1873मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, ज्याचा उद्देश सामाजिक समता आणि मानवी मूल्यांवर आधारित समाज निर्माण करणे हा होता. लेखन. त्यांनी गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म यांसारखे महत्त्वपूर्ण ग्रंथ लिहिले, ज्यातून त्यांनी सामाजिक विषमतेवर कठोर टीका केली. त्यांच्या या महान कार्यामुळे त्यांना 1888मध्ये महात्मा ही पदवी प्रदान करण्यात आली.